News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
वडगाव आनंद येथील अ, बोरतळा परिसरामध्ये रात्री अ, दोन बिबट्यांनी अचानक अ, शेळ्यांवरती हल्ला केला आणि अ, गोपाळ नारायण फुलसुंदर यांच्या गोठ्यातून अगदी जाळी तोडून दोन शेळ्या नेल्यात. त्यातली एक शेळी संपूर्णपणे खाल्लेल्या अवस्थेत आहे, तर दुसरी शेळी मरणशून्य अवस्थेमध्ये आता दिसत आहे. तर आपण त्यांना विचारू, नक्की घटनाक्रम कसा आहे, नक्की काय घडलं?
रात्री दोन दोन सव्वा दोनच्या दरम्यान बिबटे आले आणि जाळीतून आत गेले. दोन बिबटे.
अ, साधारणपणे तुम्ही पाहिलं त्या किती बिबटे होते?
दोन बिबटे होते. दोन बिबटे आले. एक शेळी त्यांनी तिकडं लांब दोन तीनशे फुटा वाड्याच्या बाजूला नेली, तिकडं खाल्ली आणि एकीला इथं मानेला सात आठ द- दात लागलेले आहेत.
अ, दिवसाही तुम्हाला या परिसरात बिबटे दिसतात किंवा काय?
दि- हो, दिवसाही दिसतात, ते फिरतात असे मोकार.
तुम्ही या बोरतळा परिसरामध्ये किती वर्षापासून राहता?
आमची तिसरी पिढी चालू आहे इथं.
आता बिबटे तुम्ही पाहता, बिबटे तुमच्या पाशी आले का बरेच ठिकाणी बि- बिबट्यांनी शेळ्या धरल्यात?
बऱ्याच ठिकाणी शेळ्या धरलेल्या, इकडं पारवाडला धरलेली, इकडं बेलमाळ्यात पण अं, धरलेले आहेत आणि बऱ्याच जागी बिबट्यानी शेळ्या, कुत्री बरेच जागी धरलेले आहेत.
दिनांक एकवीस रोजी स- संध्याकाळी अ, सात वाजता मी शेतामध्ये काम करत असताना आहे ना, अचानक दोन बिबटे आले. बैलाला मी शेडमध्ये बांधत होतो, त्याच वेळेस बिबट्याने शेळीवरती हल्ला केला. त्यावर अ, मी आतून आवाज आल्यावरती बाहेर येऊन बघितलं आणि सोडवण्याचा प्रयत्न केला तर तो चवचाळून आला. दोन बिबटे होते, एक पिल्लू होतं आणि एक मादी होती. त्यानंतर मी आवाज केल्यावरती बिबट्या त्या ठिकाणी पळ काढून परत निघून गेला. मग मी भयभीत झालो. ते आवाज दिला, तिथं कोणीच नव्हतं शेतामध्ये त्या टायमाला. मग असं करून मी प- प्रयत्न केला जीव वाचवण्याचा. वन खात्याने याची अ, लवकर दक्षता घेऊन पिंजरे हे जेरबंद करावे व मनुष्यहानीचा यापासून अ, संरक्षण करावे ही माझी अ, वन खात्याला व सर्व डिपार्टमेंटला विनंती आहे.
मग शेळी तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी बिबट्याने तुमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला का?
हा हल्ला केला असता, पण मी पळत पुन्हा शेडमध्ये अ, पळत गेलो आणि मग अ, इतर मित्रांना फोन करून शेडवरती बोलवून घेतलं व ते बॅटऱ्या घेऊन आले. आम्हाला परत काय बिबट्या त्या ठिकाणी दिसला नाही. त्याचे प- पाहून पण त्या ठिकाणी दिसतात, अजून पण खुणा आहेत त्या ठिकाणी.
इथे तुमच्याकडे जे दिवसा बिबटे दिसत आहेत, तुम्हाला रात्री पाणी भरायला जाताना सुद्धा बरोबर माणूस घेऊन जायला लागतो. नक्की बिबट्यांचं करायचं काय? शासनाला काय विनंती असेल तुमची?
आता याच्यामध्ये ना अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की हे जनावरांना, शा शेळ्यांना वगैरे परत यांना पण धोका तर निर्माण झालाच आहे, पण अं, सर्वसाधारण सामान्य माणसांना सुद्धा वावरायला इथं आता म्हणजे धोका निर्माण झालेला आहे. तर ह्या अशा कंडिशन मध्ये वन विभागाने काय झोपा काढतंय का? अजून अजून किती वित्त हानी व्हायला पाहिजे, मनुष्य हानी व्हायला पाहिजे का? मग त्यावेळेलाच शासनाला जाग येईल का? या विषयावरती बी थोडासा आता विचार केला पाहिजे. वन विभागाने या गोष्टीचा विचार करून बाहेर पाठवण्याचा, ह्या बिबट्यांची सोय बाहेर लावण्याची काहीतरी सोय करायला पाहिजे. जसं बुवा हे सरकार बाहेरून चित्ते आणतंय, तर ह्या सरकारने थोडस विचार करून इथले बिबटे कुठेतरी बाहेर सप्लाय केले पाहिजेत बुवा, असं आम्हाला सगळ्या नागरिकांना वाटतंय.
आता शेतकऱ्यांबरोबर अनेक अशा घटना घडल्यात की त्यांचे पाळीव प्राण्यावर हल्ला, कुत्रे, शेळ्या बऱ्याच प्रमाणामध्ये बिबट्याने फस्त केल्यात. आता या परिसरातील लोकप्रतिनिधी आपल्या समोर आलेले आहेत.
वन विभाग वन वन विभागाकडून आमच्याकडे एकच मागणी आहे का आता इथं आमची शाळा आहे आणि ही जनावरं सगळे दूध व्यवसाय करतात, शेळी अं, पालन करतात. आता इथं दुसरं तर कोणी नोकरी नाही किंवा इथं काय बा- पुण्यासारखं बा- कोणी नोकरी पाण्याला जात नाही. सगळ्यांचा उदरनिर्वाह हा दूध व्यवसाय आणि शेळी आणि शेती याच्याशी निगडीत आहे. आता जर जनावरांना शे- चारा काढायचं म्हणलं तर आता इथं सगळं घास आहे, घास कापायला गेलं का खाली बसलं का तो वन विभाग म्हणते का खाली बसून घास कापू नका. मग आता हे बिबट्यांचं जर बा- हे जर करायचं म्हणलं तर मग तुम्ही शेळ्या कशा काय हे करू शकता, जनावरांना चारा कसं काढणार? तर याच्यासाठी तुम्ही अ, ब- जेवढे अ, सर्वतोपरी उपाय जे करता येतील तेवढे वन विभागाने ते करावेत. आणि आता स- जर अ, मागच्या हप्त्यामध्ये आपण बघितलं तर काय चौगलवाड्यामध्ये डायरेक्ट तो नारळावरती बिबट्या चढला आणि आमच्याकडे काय होतं तिकडे आहे तर ऊस आहे हे, पण आमच्याकडे पटांगण मोकळे. आता रात्री इथं पा- अ, अतुलच्या तिथं शेळी संध्याकाळी साडेसहा वाजता जर शेळी जर हे करत असेल तो एकटा तिथं आहे. जर त्या टायमिंगला त्याची काही तिथं अ, वेदना झाल्या असतील आणि आता कुत्रं आलं परत आता म- पाठीमागच्या हप्त्यामध्ये इथं बायपासला दोन बिबटे मेले आणि अं, म- ल- हे काय म्हणतात का बिबट्याची संख्या कमी आहे. मग इथं हे बिबटे येतात कुठून? मग हे रस्त्याला जर आता मागच्या हप्त्यामध्ये नाशिक रोडला एक बिबट्या गेला, त्याच्या आधी मुकाईमळ्यामध्ये बिबट्या रस्त्याने उडवला आणि जर सर्रास लाईनीत अं, बिबटे चालतात, दोन दोन तीन तीन बिबटे चालतात. आता यांनी दोन पदले रात्री ए- एक हे हे जे इथलचं जे हे कंपाऊंड आहे, शेतकऱ्यांनी कसं करायचं? एवढं जर कंपाऊंड बांधून जर बिबट्या जर खालून जातोय आणि दोन शेळ्या बाहेर काढतो म्हणजे कसं आहे, शक्य आहे का?
अजून किती करायला पाहिजे?
हा काय केलं पाहिजे यांनी जर एवढा बंदोबस्त करून शेळ्यांचं अं, कसं त्यांनी हे करायचं? तर त्याच्यामध्ये माझं नागरिकांना पण एवढं म्हणणं आहे का तुम्ही क- याच्यापेक्षा अजून कसं आता हे ब- बंदोबस्त पण चांगला करा आणि वन विभागाने पण त्याच्यावरती नाही. माझं वन विभागाला एक म्हणणं आहे का तुम्ही जे काय आमचा जो इकडचा जो भाग आहे या भागामध्ये तुम्ही प्रत्येक जागी पाठीचं हे करा कुठंतरी, नाही तर तुमच्या गव्हर्नमेंट मधून जर का आता तुम्ही तर फॉरेस्टरला काय झाडं तर लावतीच नाही, पण आता सगळी तिकडचा भाग इकडे यायला लागला, म्हणजे अं, तुमचे वन्य प्राणी फॉरेस्ट मधून आमच्या इकडे यायला लागले, मानव मानव वस्तीत यायला लागलेले आहेत. मग आता तुमच्याकडे तुमचे पाणवठे पण नाहीत, तसे तुम्ही आमच्याकडे पाणवठे, आता आमच्या सरकारी विहिरीचं पाणी झालेलं आहे, आता बिबट्या इथं रोज पाणी प्यायला येणार आहे. तुम्ही जर लवकरात लवकर जर इथं जर बिबट्याला जर पिंजरे जर लावले तर शंभर टक्के इथं बिबट्या तुमच्याकडे हे होईल. त्याच्यामुळे माझ्या वन विभागाला एवढी कळकळीची विनंती का तुम्ही इथं ताबडतोब या आमच्या वडगाव आनंद मध्ये चार ते पाच पिंजरे लावावेत आणि त्याच्यामध्ये हा आणि ते जेरबंद करावे. आणि आता इथून जे काय आमचे लोक आहेत, आता ठाकर वस्तीवरून इथपर्यंत लोक शाळेमध्ये येतात, बारकाले पोरं एक कोण चौथी पाच चौथीपर्यंत शाळा आहे, इथं पोरं पन्नास मुलांची संख्या आहे, अंगणवाडीमध्ये तीस पस्तीस पोरं आहेत. तर त्या महिलांना घरी काम सोडून त्यांना शाळेत आणावं लागतं, जावं लागतं हे बिबट्याच्या भीतीनं. त्याच्यामुळं त्याच्यावरती काहीतरी पर्याय करावा आणि लवकरात लवकर सरकारने त्याचा बंदोबस्त करावा अशी आमची विनंती आहे.
हा.
माझे नाव अनिकेत सोपान गडगे. आता या ठिकाणी बिबटे पहिले एक एकटे फिरत होते, पण आता या ठिकाणी जास्त करून काळपाणी फिरतात बिबटे, कारण की बिबट्यांची संख्या जास्त झाल्यामुळं वन विभागाने काहीतरी ताट तातडीने त्यांचं कुठेतरी जे जेरबंद करावं. आणि
वडगाव आनंद येथील अ, लोकप्रतिनिधी अ, संतोष पादीर आपल्याबरोबर आहेत. तर- तर त्यांच्या परिसरामध्ये नक्की बिबट्याची दहशत कशी आहे, तर त्यांच्यातून ऐकू नक्की त्यांच्याकडे परिस्थिती कशी आहे बिबट्याची?
आमचे मित्र गोपाळ फुलसुंदर यांच्या शेळ्यांच्या गोठ्यावरती बिबट्यांनी रात्री हल्ला केला. त्यामध्ये एक शेळी फस्त केली आणि एक शेळी जखमी केलेली आहे. आता या ठिकाणी आज हे जनावरांवरती झालं म्हणून ठीक आहे, परंतु जर उद्या तसं मानवावरती असं आता मानव बिबट्या संघर्ष हा आपल्याकडे तीव्र झालेला आहे. त्या दृष्टीने जर शासनाने काय नियोजन केलं अजून आम्हाला त्याच्यात अजून अशी काही स्पष्ट दिसत नाहीये. आणि ज्या वेळेला अशा प्रकारे हल्ले होतात, आता इथं आमच्या शेजारी पिंपळवंडी झालं, पिंपरी पेंढार झालं, या ठिकाणी सुद्धा काही जीवितहानी झालेली आहे. मग आता आमच्याकडे पण शासन व जीवितहानी होण्याची वाट बघते का काय, हा प्रश्न आम्हाला पडायला लागला आता. बरं, आमच्याकडे बिबट्या आता तीन चार वर्षापासून याच्या अगोदर पण आम्ही बऱ्याच वेळा तक्रारी केलेल्या आहेत. शेळ्या खाल्ल्यात, काही कुत्री खाल्लीत, काही वासरं खाल्लेली आहेत. तसं वन अधिकाऱ्यांकडे तशा नोंदी पण आहेत त्या गोष्टीच्या, का ज्या वेळेला अशा पद्धतीने आमच्याकडे घटना घडतात आणि आम्ही वारंवार हे करतो. आमच्याकडं पिंजरा पण लावलेला नाही आतापर्यंत कधी. एकदा पाठीमागं लावला होता, त्याच्यात अपयश आलं, त्याने लगेच उचलून नेला. आता प्रकार असा आहे, तुमच्याकडे पिंजरे कमी आहेत तर तुम्ही मागणी केली पाहिजे तशा पद्धतीने, किंवा किती वाढवलेत काय आम्हाला त्याचं काही कळत नाही. आज ज्या वेळेला आमच्याकडं अशा पद्धतीने या ठिकाणी दोन शेळ्या खाल्ल्यात, उद्या समजा हाच धोका मानवाला पण पोचू शकतो, मग आपण त्याचीच वाट पाहणार आहोत का? त्या दृष्टीने आमच्याकडे काही पिंजरे या ठिकाणी लावण्याची वन वन विभागाने सोय करावी. तसेच ज्या ज्या ठिकाणी लाईटची व्यवस्था नाही काही ठिकाणी आमच्याकडं, तर त्या ठिकाणी वन विभागामार्फत सौरदिवे लावायला पाहिजेत. काही ठिकाणी बुवा म्हणजे असा थोडासा परिसर आहे का त्या ठिकाणी लाईट आम्हाला बल्ब लावता येत नाही, परंतु त्या ठिकाणी सौरदिव्याची व्यवस्था जर वन विभागाने केली तर चांगलं होईल. केली म्हणण्यापेक्षा ती करावीच अशी आमची मागणी आहे त्यांच्याकडं. परत दुसरा विषय असा आहे का बुवा समजा आता जंगलामध्ये ज्या वेळेला तिकडे बिबट्याच्या क्षेत्रामध्ये त्यांना राहायला खायला काही हे नाही, तर वन विभागाने ते बिबटे इथून पकडून दुसरीकडे कुठेतरी शिफ्ट केले पाहिजेत. आता मधल्या काळात आम्ही पेपर वगैरे वाचलं होतं का आपल्याकडे चित्ते काहीतरी आयात केलेले आहेत मला वाटतं. तशाच पद्धतीने ह्या बिबट्यांना काहीतरी अं, कुठंतरी असं निर्यातीचं काहीतरी धोरण शासनाने अवलंबलं पाहिजे. आज आमच्या माहितीनुसार आमच्याकडं तीन चार वर्षापूर्वी एक बिबट्या फिरत होता. आता ते बिबटे दोन दोन तीन तीन चार चार बिबटे एका वेळेला दिसतात काही ठिकाणी. सीसीटीव्ही आता दोन तीन दिवसापूर्वी आमच्याकडे ते देवकर यांच्या बंगल्यामध्ये सीसीटीव्ही मध्ये दोन बिबटे दिसले. मग समजा का कधी काही अं, रात्रीचं समजा प्राप्तविधीसाठी जर काही घरातली माणसं उठली तर हल्ले होऊ शकतात आणि हा मानवाला खरोखर धोका आहे. त्या दृष्टीने शासनाने काहीतरी पावलं उचलली पाहिजेत. आणि जर शासन त्या दृष्टीने जर अजूनही काही जर हे नसन घेत तर मधल्या काळात आळेफाट्याला जसं उपोषण झालं तर मग अं, काय होतं, नागरिक जर अं, जास्त जर अं, हे झाले म्हणजे अं, चवताळल्यासारखं जर नागरिकांनी केलं तर मग वन विभागाला पण ते थोडंसं जरा कठीण जाईल असं वाटते. थोडंसं तुम्ही त्या दृष्टीने काहीतरी पावलं उचला असं त्यांना आव्हान आहे माझं, का या ठिकाणी पिंजरे लावा, सौरदिवे लावा आणि बिबट्यांचा बंदोबस्त नक्की केला पाहिजे.